नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, ANK न्यूजमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत संवत्सर कांदा मार्केट, 11 ऑगस्ट 2025, लिलाव दुपारचा आहेत, वार सोमवार, आवक दोन हारी झालेले आहेत. चला तर जाणून घेऊया आजचे बाजारभाव. 891 रुपये गेली गोल्टी. कुठली गोल्टी? सोनेवाडी. 891 रुपये गेली मित्रांनो गोल्टी. गोल्टी बघू शकता, 891 रुपये. बिस्किट कलरमध्ये मित्रांनो, गोल्टीमध्ये गोल्टा मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता बिस्किट कलरमध्ये. 1024 रुपये गेलेले आहेत मित्रांनो. संवत्सर कांदा मार्केट, 1024 रुपये. काय भाव झाले? 1250. कुठला आहे कांदा? आप्पेगाव. 1250 रुपये गेले मित्रांनो. 55 ते 60 साईज आहे. क्वालिटी बघू शकता मालाची, डबल पत्ती माल आहे. 1255 रुपये ना? 50. 1250 रुपये मित्रांनो. ट्रॅक्टर मारला माल आहे. 1250 रुपये. काय भाव झाले?
1000 1179.
1119.
79.
79. 1179 रुपये गेले मित्रांनो. मिडियम क्वालिटी आहेत, गोल्टी मिक्स. क्वालिटी बघू शकता. 1179 रुपये. कुठला आहे कांदा? तळेगाव मळे. तळेगाव मळेहून आले दादा. 1179 रुपये गेलेले आहेत. हा, 1200 रुपये. 1200 रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता. 1200 रुपये. 55 ते 60 साईज आहेत. 1200 रुपये. कलरमध्ये गोल्टा. क्वालिटी बघू शकता कलरमध्ये. हे का भाव झाले? भाव का झाले? 1275. 1275 रुपये गेले मित्रांनो. भावपट्टी द्या ना. 1275. 1275 रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये, 55 ते 65 पर्यंत साईज मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. डबल पत्ती माल आहे. ट्रॅक्टर मधला माल. दादा, कांदे काय भाव झाले? आपलं आहे का? भाव काय झाले? 1269 रुपये गेले. कुठला कांदा? कुठलं दादा, कुठले?
तळेगावचे.
तळेगाव ना? अरे वा, तळेगाव आले दादा. बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? बी बी घरगुतीच बी. ओके. नाव काय म्हटले?
अनिल मिसाळ.
अनिल मिसाळ. मिसाळ पाटील आहेत, तळेगावून आलेले आहेत. 1269 ना? 1269 रुपये गेलेले आहेत. चोपडे का भाव झाले? हा, 450 रुपये गेला चोपडा मित्रांनो.
450 रुपये.
गोणीमधला माल आहे. 450 रुपये. क्वालिटी बघू शकता. 450 रुपये.